राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेला 20 दिवस उलटले, मात्र अद्यापही आरोपींचा तपास लागलेला नाही. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी कालपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले, तरी पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आता आंदोलनाची तीव्रता वाढवून उद्या 16 एप्रिल पासून राहुरी तालुका बंद पुकारण्यात आलाय. प्राजक्त दादा तनपुरे मित्र मंडळाच्या वतीने आज दिनांक 15 एप्रिल रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व नायब तहसीलदार संध्या दळवी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 26 मार्च 2025 रोजी राहुरी शहरातील बुवासिंद बाबा तालीम येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली होती. देशाच्या व राज्याच्या दृष्टीने अत्यंत घृणास्पद अशा या घटनेला सुमारे 20 दिवस उलटून गेले, तरीही आजपर्यंत पोलिसांना आरोपीचा तपास लागलेला नाही. यामुळे जनतेच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या तपासाकडे पोलिसांचे होत असलेले अगम्य लक्ष व याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी समस्त शिवप्रेमींच्या वतीने तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व त्यांचे सहकाऱ्यांनी दिनांक 14 एप्रिल पासून राहुरी शहरातील शनी चौक येथे लोकशाही मार्गाने बेमुदत उपोषण सुरू केले आहे. परंतु आज या उपोषणाची प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आली नाही. शासन स्तरावर याबाबत दाखविण्यात येत असलेली निष्क्रियता व यामुळे जनतेत वाढत असलेला असंतोष या बाबींची शासनाने तात्काळ दखल घेऊन आवश्यक कारवाई करावी. अन्यथा उद्या 16 एप्रिल 2025 रोजी विविध सामाजिक संघटनांमार्फत राहुरी तालुका बेमुदत बंद पुकारण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आलाय.
गेल्या 20 दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये बुवासिंद बाबा तालीम येथे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे, त्या पुतळ्या विटंबनाच्या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे व त्यांचे सर्व सहकारी तसेच सर्व राहुरी शहर परिसर व तालुक्यातील सर्व शिवप्रेमी नागरिक बेमुदत उपोषणाला शनी चौक राहुरी या ठिकाणी बसलेले आहेत. या उपोषणाला बसायची वेळ आली, कारण की गेल्या 20 दिवसापासून पोलीस तपास चालू आहे, परंतु त्या तपासामध्ये म्हणावा अशी प्रगती दिसत नाही. आरोपींना अजूनही कडक शासन झालेले नाही किंवा आरोपी अजून सापडलेलेही नाहीत. तरी आरोपींना कडक शासन सापडावे व त्यांना कडक शासन व्हावे या उद्देशाने प्राजक्त दादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक आपलं बेमुदत उपोषण चालू आहे. या बेमुदत उपोषणाला प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा उद्यापासून राहुरी शहर हे बेमुदत बंद राहील व येणाऱ्या काळामध्ये राहुरी तालुका सुद्धा बेमुदत बंद राहील. तसेच चक्काजाम आसन, रस्ता रोको आसन, बाकी सर्व प्रकारचे आंदोलनाचे आयुधे आम्ही वापरू. तरी प्रशासनाला मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण लवकरात लवकर आरोपींना सापडावे व त्यांना कडक शासन करावे. तसेच मी याद्वारे नागरिकांनाही कळवू इच्छितो की प्रशासनाला वेळोवेळी आमदार प्राजक्त दादा हे वेळोवेळी भेटले, त्यांनी प्रशासनाला वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून, विनंतीच्या माध्यमातून त्यांना सांगितले की आपण कुठेतरी आरोपींचा शोध लावा व या ज्यांनी ही अशी निंदनीय घटना केलेली आहे त्यांना कडक शासन करा. परंतु तपासामध्ये म्हणावी अशी प्रगती दिसत नाही, म्हणून आम्हाला हे आता पुढचं आंदोलनाचं पाऊल उचलावं लागत आहे. तरी यापुढील काळात जे काही आंदोलन होतील याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने दखल घ्यावी व त्वरित त्यांची तपासाचे चक्र वेगाने फिरवावीत असे मी या ठिकाणी आवाहन करतो.
या निवेदनावर संतोष आगाव, सागर तनपुरे, प्रकाश भुजाडी, ज्ञानेश्वर बाचकर, प्रशांत नवले, अंबादास कुसमुडे, सचिन तनपुरे, राहुल तनपुरे, गणेश कोहकडे, प्रवीण राऊत, रवींद्र तनपुरे, आप्पासाहेब बाचकर, प्रशांत डवले, सचिन हार्दे, सचिन येवले, मोहसिन सय्यद, सतीश बाचकर, भरत रोकडे, सोमनाथ अनाप, प्रवीण ठोकळे, सुरेश म्हसे, दीपक साळवे, संकेत तनपुरे, सचिन वराळे, संदीप धुमाळ, पंकज म्हसे, गणेश धाडगे आदींच्या सह्या आहेत. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.